नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी वारंवार कमेंट करून विचारलेलं होतं की नीटच्या स्कोअरच्या बेसिसवरती जे काही फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे तर ती प्रोसेस कशा पद्धतीनं होते, त्याचा कट ऑफ कशा पद्धतीनं बघता येईल आणि त्या संदर्भात जे तुमचे डाऊट्स आहेत या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जो कुठला ब्राउझर असेल त्यावरती यायचं आहे आणि CET cell असं सर्च करायचं आहे. तुम्ही मी सांगतोय त्या पद्धतीनं प्रोसेस करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये CET सेलची जी वेबसाईट आहे ती दिलेली आहे, तिथं जाऊन डिरेक्टली तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं आल्यानंतर CET सेलच्या वेबसाईटला व्हिजिट करायची आहे. पहिली वेबसाईट CET सेलची वेबसाईट येईल. या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे तुम्हाला खाली डॅशबोर्ड दिसतोय. चार ज्या हॉरिझॉन्टल लाईन आहेत जिथे मी टच केला आता तो त्याला आपण डॅशबोर्ड बोलतो. त्या डॅशबोर्डवरती आल्यानंतर कॅप म्हणून ऑप्शन आहे. कॅप म्हणजे काही centralise admission process, CAP round through जे आपलं ॲडमिशन होतं त्यासाठीचं ते पोर्टल आहे. तिथं गेल्यानंतर आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी 2024-25 हा एक ऑप्शन आहे. पण लक्षात ठेवा, 2024-25ची ॲडमिशन प्रोसेस अजून सुरू झालेली नाही आहे आणि आपल्याला मागील वर्षीचा नीटच्या बेसिसवरती कट ऑफ किती होता ते पाहायचं आहे. तर ते आपण कट ऑफ पाहण्यासाठी जुन्या वेबसाईटवरती जाणार आहोत, जे की 2023-24चं ॲडमिशन होतं. तर त्यावरती 2023-24वरती क्लिक करा. त्यावरती गेल्यानंतर इथे अंडर ग्रॅज्युएटमध्ये आपल्याला बी फार्म हा कोर्स इथे दिसतोय, बी फार्म आणि फार्म डी, त्यावरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता जे काही मागच्या वर्षीचे ॲडमिशन पोर्टल होतं ते ओपन होईल. ते ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला सीट मॅट्रिक्स दिसतंय. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कुठल्या कॉलेजला कोणत्या कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत त्या तुम्हाला तिथं पाहता येईल. आता यावर्षीचं जे काही सीट मॅट्रिक्स आहे त्यात थोडा बदल होईल, कारण मराठा समाजाला ते 10% आरक्षण SEBC दिलेलं आहे, त्यामुळं थोडंसं सीट मॅट्रिक्समध्ये चेंज होईल नेहमीपेक्षा. त्यानंतर इथे कॅप राऊंड जे दिसत आहेत 1, 2, 3, तर त्या प्रवेश फेऱ्या आहेत कॅप राऊंड 1, 2, 3, तर त्यांच्या कट ऑफ आहेत. त्या ठिकाणी MH जे दिसत आहे अर्थात ते महाराष्ट्रातले CETच्या स्कोअरच्या बेसिसवरती जो कट ऑफ आहे तो तिथे तुम्हाला दिसेल. आणि बाजूला AI all India म्हणून एक ऑप्शन दिसतो या ठिकाणी, AI हा ऑप्शन, तर त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला जे काही ऑल इंडिया मेरिट जे नीटच्या स्कोअरच्या बेसिसवरती कुठल्या कॉलेजचा किती कट ऑफ होता ते या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. तर नीटचा स्कोअर त्या ठिकाणी बाजूला दिलेला आहे. नीटच्या स्कोअरच्या बेसिसवरती जो कट ऑफ होता तो तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आता दुसरा मुद्दा, ही ॲडमिशन प्रोसेस कशी होईल नीटच्या मार्क्सवरून, तर लक्षात ठेवा ज्यावेळेस ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करता तर ते रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला पहिल्यांदा ऑप्शन विचारला जाईल की तुम्ही CET दिली आहे का. CET दिली असेल तर यस करा, CET नसेल दिली तर नो करा. आणि जर नीट दिली असेल तोही तिथं ऑप्शन विचारला जातो, तर नीट दिली असेल तर ते नीटला एस करा, नीटचा स्कोअर वगैरे या बाकी डिटेल्स भरा. बरेच विद्यार्थी आता असे असतील की ज्यांनी CET आणि नीट दोन्हीही दिलेली असते, तर तुमचे CET आणि नीट दोन्हीच्या डिटेल्स त्या ठिकाणी फिल करा आणि कुठल्या कॉलेजला तुम्ही त्या कॅपराऊंडमध्ये ज्या कुठल्या स्कोअरच्या बेसिसवरती तुम्हाला प्रवेश मिळू शकतो त्या आधारावरती ते ॲडमिशन दिलं जातं. कॅपराऊंड थ्रू जी ॲडमिशन प्रोसेस होते यामध्ये कॉलेजचा काहीही संबंध नसतो. तुम्ही तुमच्या डिटेल्स भरत असता, तुमचं मेरिट हे त्या स्कोअरच्या बेसिसवरती तुम्हाला त्या कॉलेजला नंबर लागू शकतो. तर उदाहरणार्थ तुम्ही जर ए या कॉलेजला अप्लाय करताय तर ए या कॉलेजला अप्लाय करत असताना तुमचे मार्क्स जर 90 असतील आणि त्या ठिकाणी इतर जे कुठले विद्यार्थी अप्लाय करतायत त्यांनी किती प्रेफरन्स नंबर दिलेला आहे आणि त्या सगळ्या बेसिसवरती तुम्ही जर त्या मेरिटमध्ये तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार बसत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ती सीट अलॉटमेंट होते, ती तुम्हाला सीट भेटत असते. तर अशा पद्धतीनं ही प्रोसेस होणार आहे. ज्यावेळेस फार्मसीची ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला अपडेट करू. आपल्या चॅनलवरती सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तुमच्या काही शंका असतील तर ते खाली कमेंट करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घ्यायला इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांसह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याशिवाय आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण फार्मसी करिअर ॲडमिशन या सर्व बाबतीत मराठीतून माहिती देणारा महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला आणि मोठा यूट्यूब चॅनल आपला आहे. आपण इथे फक्त फार्मसी करिअर ॲडमिशन या संदर्भात गायडन्स करतो, त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करण्याच्या मार्गावरती आहे. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर लवकर आपण 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करू शकू. धन्यवाद.